क्रांतीचे महासूर्य भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी मानवंदना अर्पित करतो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन अत्यंत विलक्षण अशा प्रकारचं जीवन आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानव म्हणतो. महामानव म्हणजे काय, तर मानव तर आपण सगळेच आहोत, पण जे आपल्याकडे नाहीये ते ज्या व्यक्तीकडे आहे तो महामानव आहे. आपल्या एका जीवनामध्ये एक व्यक्ती किती वेगवेगळ्या प्रकारचे कामं करू शकतो, किती वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान संपादित करू शकतो आणि किती वेगवेगळ्या प्रकारे देशाला आणि जगाला आपल्या ज्ञानानं केवळ प्रभावित नाही तर दिशा देऊ शकतो, याचं जगातलं कुठलं उदाहरण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू असे आहेत की या व्यक्तीने राष्ट्र निर्माणाकरता जे कार्य केलं हे अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. खऱ्या अर्थानं राष्ट्र निर्माता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आपण पाहू शकतो. आणि म्हणून आज या निमित्ताने मी तमाम कार्यकर्त्यांना ही विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महापरिनिर्वाण दिनी त्यांना मानवंदना अर्पित करतो, पण तेवढ्यापुरतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सीमित ठेवता येणार नाही, कुठल्या समाजापुरतं ते सीमित ठेवता येणार नाही. ते या संपूर्ण देशाचे आणि विश्वाचे आहेत आणि त्यांचे विचार देखील विश्वाचे आहेत. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.